नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जे डोनाल्ड ट्रम्प यांनी रेसिप्रोकल कर धोरणाबाबत जे भाषण केलेलं आहे, जे बोललं आहे की कर लागू होणार, कोणता कर लागू होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी काल परवा अमेरिकेमध्ये गेले होते, तर त्याच दृष्टीने आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कोणता कर आपल्या आपल्याला लागू होणार आहे किंवा जे कर लागू होतील ते कोणत्या कशावर परिणाम होणार आहे, याच गोष्टी आपण आज या व्हिडिओमधनं पाहून घेणार आहोत. नमस्कार, की मी किशोर चव्हाण आणि आपण पाहताय आपलं मराठी यूट्यूब चॅनल मराठी वार्ता लाईव्ह. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलेल्या नव्या रेसिप्रोकल धोरणाबद्दल आणि याचा भारतावर होणाऱ्या परिणाम काय परिणाम होऊ शकतो तेच आपण या व्हिडिओमधनं सविस्तर पाहूया. तर हा काय आहे हा रेसिप्रोकल कर, हे पहिलं जाणून घेऊन या. रेसिप्रोकल कर हा तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ट्रम्प यांनी स्पष्ट केलं की अमेरिका आता रेसिप्रोकल कर लागू करणार आहे. म्हणजे नेमकं काय, त्या भाषेत सांगायचं तर जर भारत अमेरिकन उत्पादनावर दहा पर्सेंट कर लावत असेल तर अमेरिकाही भारतीय वस्तूवर दहा पर्सेंट कर लावेल. हे धोरण सर्व देशात तातडीने लागू होणार आहे. ट्रम्प यांच्या म्हणण्यानुसार यामुळे अमेरिकेचे आयात कर आणि इतर देशांचे निर्यात कर यामध्ये समतोल राहील. वर्तमान कर रचना कशी होती आपण हे या याच्या याच्यामधनं पाहणार आहोत. दोन हजार बावीसच्या डेटानुसार भारत अमेरिकन वस्तूवर सरासरी चौदा पॉईंट सव्वीस टक्के कर आकारतो. उदाहरणार्थ जर बघायचं असलं तर लक्झरी वस्तू किंवा तंत्रज्ञानावर हा दर अजूनच जास्त आहे. तर अमेरिकेचा सरासरी आयात कर केवळ दोन पॉईंट बहात्तर पूर्णांक आहे. म्हणजेच भारतीय वस्तू तो अमेरिकेत सध्या स्वस्त आहेत. पण रेसिप्रोकल कर जर लागू झाला तर भारतीय निर्यातदारांना मोठा झटका बसू शकतो. तर याचे परिणाम आपल्या स- कोणत्या सेक्टर्सवर होतील आणि कोणतं सेक्टर धोक्यात येईल? तर नुसार जर हे कर लागू झाल्यास उद्योग, वस्त्र उद्योग, औषध निर्माण आणि ऑटोमोबाईल्स यांसारख्या क्षेत्रावर तातडीने परिणाम दिसेल. कारण अमेरिकेत भारतीय माल हा स्वस्त महाग होऊन त्याची मागणी काही जरी बघायचं गेलं तर कोणताही देश जी स्वस्त वस्तू ज्या देशाकडून भेटेल तेच वस्तू खरेदी करतं. मग जर ऑटोमोबाईल्स यासारख्या क्षेत्रावर तातडीने परिणाम दिसला आणि वस्त्र उद्योग किंवा औषध निर्माण या क्षेत्रावर जास्तीत जास्त परिणाम दिसला तर अमेरिके अमेरिका हा माल खरेदी करू शकत नाही. ते दुसऱ्या ज्या देशामध्ये स्वस्त भेटेल त्या देशातनं माल खरेदी करेल. तर उदाहरणार्थ जर पाहायचं गेलं, फार्मास्युटिकल्सच्या निर्यातीत भारत जगभरात अव्वलस्थानी अग्रेसर आहे.
पण करवाढीमुळे अमेरिकन बाजारात भारताचा वाटा कमी होऊ शकतो. तर ह्या याच्यानुसारच तर याच्यावर आर्थिक परिणाम काय होऊ शकतात? तर रुपया आणि महागाई हे कमी होऊ शकतं किंवा वाढू शकतं. तर निर्यात कमी झाल्यास रुपयांचे मूल्य घसरू शकते. तसेच अमेरिकन कंपन्या भारतीय वस्तू खरेदी करणं टाळल्यास देशात महागाईचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. मात्र एक चांगली बातमी आहे, ती म्हणजे भारत सरकार परस्पर कर कमी करून हे संकट टाळू शकते. ट्रम्प यांची निर्यातदारांसाठी अडचणी निर्माण कर करेल, पण दीर्घकालीन दृष्ट्या दोन्ही देशांमध्ये संतुलित करार होण्याची शक्यता आहे. दोन हजार अठरामध्ये अमेरिकेने स्टील ॲल्युमिनियमवर पंचवीस पर्सेंट कर लावला होता. त्यावेळी भारताने यशस्वीरित्या पर्यायी बाजार शोधले होते. त्यामुळे यावेळी स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग केल्यास संधी निर्माण होऊ शकते. मित्रांनो, ह्या सगळ्या कर लादल्यामुळे किंवा कर लादेल, जर भारताने कर वाढवले आपल्या वस्तूवरती अमेरिकेत जी जाणारे आहेत त्यावरती, तर तुम्हाला काय वाटतं, भारताने या परिस्थितीत काय करावे? कर कमी करावे की अमेरिकेवर प्रतिबंध? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.